नमस्कार, आज आपण झटपट तयार होणारी पावभाजी बनवणार आहोत. चवीला अतिशय चविष्ट अशी ही पावभाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही पावभाजी तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील अशी ही पावभाजी तयार होते. तर ही पावभाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. पावभाजी ही सर्वांच्याच घरी बनवली जात असेल. एकदा अशा पद्धतीने ही पावभाजी बनवून बघा. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी पावभाजी बनवणार आहोत. एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. एक छोटा चमचा आपण इथे बटरचा वापर करणार आहोत. बटरमुळे पावभाजीला छान अशी चव येते. तर इथे आता तेल आणि बटर छान गरम करून झालेलं आहे. आपण आता इथे बारीक चिरून घेतलेले 3 मोठे कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात आहे त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं मिठाचा वापर करणार आहोत. कांदा साधारण परतवून झाल्यानंतर इथे आपण एक साधारण अर्धा चमचा मिठाचा वापर करायचा आहे. मिठामुळे कांदा छान परतवून होतो, त्याच्यामुळे आपण इथे अर्धा चमचा आपण मिठाचा वापर करणार आहोत. कांदा जास्त प्रमाणात घेतो त्यावेळेला मिठाचा वापर करायचा, म्हणजे कांदा पटकन असा मऊसर शिजला जातो. तर इथे आपण अर्धा चमचा साधारण मिठाचा वापर केलेला आहे आणि आता आपण कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण 3 मोठे टोमॅटोचा वापर करणार आहोत. इथे आपण 3 कांदे घेतलेले आहेत, तर 3 टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घेतला म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. इथे पाहू शकता पूर्णपणे रंग बदललेला आहे. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण एकाच मिनिटभर आपण परतवून घेणार, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेला आहे. आता इथे आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, तर इथे आपण 1 चमचा लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि 1 चमचा आपण इथे पावभाजी मसाल्याचा वापर केलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. तर इथे आता पावडर मसाले आपण परतवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता पावडर मसाले एकाच मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहे. तर इथे आता पावडर मसाले परतवताना आपल्याला इथे पाण्याचा बिलकुल वापर न करता स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तोपर्यंत उकडून घेतलेले बटाटे आहेत ते साधारण थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण झाऱ्यावर आपण अशा पद्धतीने सोलून घेणार आहोत. म्हणजे बटाट्याची सालं आहेत ती अलगदपणे अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता झारा असेल तर नक्कीच अशा पद्धतीने बटाट्याची सालं काढून घेऊ शकता.
आपण साधारण अर्धा किलो बटाट्याचा वापर केलेला आहे. तर 3 ते 4 माणसांसाठी आपण ही पावभाजी बनवणार आहोत. तर इथे आपण अर्धा किलो बटाट्याचा वापर केलेला आहे. सर्व बटाटे आपण झाऱ्यावर अशा पद्धतीने स्मॅश करून झालेले आहेत आणि आता आपण बटाटा मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता स्लो गॅसवर आपल्याला बटाटे छान मसाल्यावर परतवून घ्यायचे आहेत. एकाच मिनिटवर आपण आता बटाटा मसाल्यावर परतवून घेणार आहोत. बटाटा छान परतवून झाल्यानंतर गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे गरम पाण्याचाच वापर म्हणजे छान भाजी तयार होईल. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण उकडून घेतलेला बटाटा छान परतवून झालेला आहे आणि इथे आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपण बाकी कोणत्याही भाज्यांचा वापर न करता फक्त टोमॅटो आणि बटाट्याची भाजी बनवून आपण ही पावभाजी बनवणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता पाण्यामध्ये आपण बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही पावभाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही पावभाजी बनवून बघा. तर इथे आता पाण्यामध्ये आपण बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. तर इथे आता बटाटा पाण्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर करताना लक्षात ठेवा, आपण कांदा परतवताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आता भाजीमध्ये आपण मीठ व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे तुम्हाला जर भाजी साधारण घट्ट वाटत असेल तर थोड्याशा पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर 3 ते 4 मिनिटांसाठी आपण भाजीला वाफ देणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि भाजीला छान अशी वाफ आलेली आहे. तर इथे आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि भाजीवरील झाकण काढून झाल्यानंतर आपण भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर इथे आपण अर्धा लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. इथे मी सुरुवातीलाच लिंबाच्या रसाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही नंतर वापर केला तरीसुद्धा चालेल. आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाच्या रसाचा वापर करणार आहोत. लिंबाचा रस वापरल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाच्या रसाचा वापर केल्यानंतर भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर पावभाजीचा स्मॅशर आहे त्याने आपण पावभाजी एकदा स्मॅश करून घेणार आहोत, म्हणजे भाजी एकसारखी अशी तयार होते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला स्मॅशरने भाजी छान स्मॅश करून घ्यायची आहे. तर इथे आता स्मॅशरने भाजी छान स्मॅश करून झालेली आहे. कोणत्याही भाज्यांचा वापर न करता फक्त टोमॅटो आणि बटाट्याचा वापर करून अगदी पावभाजीच्या चवीचीच ही पावभाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही पावभाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता स्मॅशरने स्मॅश करून झालेली आहे भाजी. भाजी एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर अर्धा चमचाभर आपण इथे बटरचा वापर करणार आहोत.
भाजी छान तयार करून झाल्यानंतर अर्धा चमचाभर आपण इथे बटरचा वापर करायचा, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. तर इथे आता भाजीमध्ये आपण बटर व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. पावभाजी तयार करून झालेली आहे. आपण दुसरीकडे फ्राय पॅनमध्ये एक चमचाभर आपण बटरचा वापर करणार आहोत. बटर छान स्लो गॅसवर परतवून घ्यायचं आहे आणि आपण पावभाजी बनवलेली आहे त्यातील एक चमचाभर आपण पावभाजीचा वापर करणार आहोत. तर बटरमध्ये आता पावभाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत आणि पाव आपण पावभाजीमध्ये छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला भाजी छान परतवून घ्यायची आहे. भाजी परतवून झालेली आहे आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे आता बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केलेला आहे आणि आपण पाव आहेत ते आपण मसाल्यावर छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता पाव परतवून झालेले आहेत आणि परतवून घेतलेले पाव आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. सर्व पाव आपण अशाच पद्धतीने बटर आणि भाजीवर छान परतवून घ्यायचे, म्हणजे चवीला छान तयार होतात. तर इथे आता पाव आपण छान परतवून झालेले आहेत ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मस्त चमचमीत अशी पावभाजी तयार करून झालेली आहे. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही पावभाजी तयार होते. तर इथे आपण कोणत्याही भाजीचा वापर न करता तरीसुद्धा पावभाजीच्या चवीची ही भाजी तयार होते. एकदा अशा पद्धतीने ही पावभाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता डिशमध्ये पावभाजी काढून झाल्यानंतर अर्धा चमचाभर आपण इथे बटरचा वापर केलेला आहे. मस्त चमचमीत गरमागरम अशी पावभाजी तयार आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही पावभाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.